सिन्नर विधानसभेचे आमदार आणि माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे वडील श्री शिवाजीराव कोकाटे आप्पा यांचे आज वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या निधनाने सिन्नर परिसरात शोककळा पसरली आहे. सिन्नर तालुक्यातील सोमठाणे येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी अंत्यविधीस उपस्थित राहून दिवंगत शिवाजीराव कोकाटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या कठीण काळात त्यांनी कोकाटे कुटुंबाचे सांत्वन करत त्यांच्या दुःखात सहभागी असल्याची भावना व्यक्त केली. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामस्थ कोकाटे परिवाराप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी उपस्थित होते.
आमचे सहकारी माणिकराव यांचे पिताजी स्वर्गीय शिवाजीराव अप्पा यांचं निधन झालं. वय त्र्याण्णव वर्षाचं होतं, परंतु ह्या त्र्याण्णव वर्षामध्ये आयुष्यामध्ये आपण किती जगलो यापेक्षा कसं जगलो. या त्र्याण्णव वर्षामध्ये त्यांनी सहकारामध्ये भाग घेतला, धार्मिक कामामध्ये भाग घेतला आणि विशेषतः शैक्षणिक कामामध्ये त्यांनी पुढाकार घेतला. आयुष्यामध्ये जनतेसाठी, लोकांसाठी, गोरगरिबांसाठी जे जे करता आलं ते ते त्यांनी केलं. आता वय त्र्याण्णव झालं तरीसुद्धा तुम्हाला आम्हाला वाटतच असतं की आपल्या आईवडिलांनी किती वय झालं तरी आपल्याला सोडून जाऊ नये. हे दुःख जे आहे हे कोकाटे परिवारांच्या मध्ये असणं स्वाभाविक आहे. मी महाराष्ट्र राज्याच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
उपस्थित शोकाकुल बंधू भगिनींनो, आमच्या कुटुंबाचा आधारस्तंभ, आमचे आधारवड, आमचे सर्वे सर्व, आमच्या आप्पा, माझे आजोबा श्री शिवाजीराव मुरलीधर कोकाटे हे काल रात्री वृद्धापकाळाने आपल्यातनं निघून गेले. त्यांच्या जाण्याने आमच्या कुटुंबावर अतिशय मोठा दुःखाचा डोंगर निश्चितपणाने कोसळलेला आहे. त्या जबाबदाऱ्या अतिशय प्रामाणिकपणे पार पाडल्या आणि त्यांचे विचार पुढे नेणं हे आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याच दृष्टिकोनाने.
Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, सिन्नर.